अरे तुमच्या टोमॅटो पिकावर फ्रूट बोरर म्हणजेच फळ पोखरणारी आळीचा हल्ला झाला आहे आता अॅक्रॉप ॲपमधून तात्काळ समाधान मिळवा पहा कसे अॅक्रॉप उघडा होम होमस्क्रीनवरील पिकांनुसार शोधा हा पर्याय निवडून टोमॅटो पिकाची निवड करा आता कीटकनाशक या बटनवर क्लिक करा त्यानंतर फ्रूट बोरर म्हणजेच फळ पोखरणारी आळी निवडा आता तुम्हाला फळ पोखरणारी आळीसाठी वापरले जाणारे सर्व टेक्निकल कॉम्पोझिशन्स दिसतील तुम्ही खाली स्क्रोल करून या सर्व टेक्निकल कॉम्पोझिशन्सचे नामांकित वीस ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स एकाच ठिकाणी पाहू शकता किंवा कोणत्याही एखाद्या टेक्निकल कॉम्पोजिशन्सवर क्लिक करा तुम्हाला त्या कॉम्पोजिशन्सवर आधारित सर्व ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स दिसतील तुम्ही कोणत्याही प्रॉडक्टवर क्लिक करताच तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल यामध्ये प्रॉडक्ट संबंधित टेक्निकल माहिती उपलब्ध पॅकिंग साईज आणि तो प्रॉडक्ट इतर कोणत्या पिकांवर आणि कीटकांवर प्रभावी आहे तसेच इतर अतिरिक्त माहिती अशा प्रकारे तुम्ही तुमच्या टोमॅटो पिकावरील फ्रूट बोरर म्हणजेच फर पोखरणारी आळीसाठी योग्य प्रॉडक्ट सहज शोधू शकता आजच ॲक्रॉप ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या शेतीला द्या आधुनिक तंत्रज्ञानाची साथ